नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
स्टेजवरचे पासेस वगैरे.
एक अ, वेळ द्यावा. साहेबांनी आम्हाला अ, फोन करून सांगितलं की तुम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी या आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आम्हाला हे सहा तारखेला त्यांनी नियोजन दिलं आणि या ठिकाणी आज हा कार्यक्रम होतोय.
कार्यक्रमाला काय कसं नियोजन आहे?
संपूर्ण महाराष्ट्रातून अ, एक इथे एक दहा हजार पोलीस पाटील अपेक्षित आहे.
मुख्यमंत्र्यांकडून काय ऐकण्याची अपेक्षा आहे?
अ, मुख्यमंत्री साहेबांनी आमचं मानधन तर भरीव वाढ केली. अ, खूप दिवस खूप अ, प्रलंबित मागण्या होत्या आणि आज अ, आम्हाला जे वयोवृद्ध पोलीस पाटील आहे त्यांच्यासाठी साठ ते पासष्ट वर्ष वय वाढवून द्यावं ही आमची एक प्रामुख्याने मागणी आहे आणि पोलीस पाटलाला वेतन श्रेणी द्यावी ही आमची एक दुसरी मागणी आहे किंवा मग आम्हाला चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करावं. आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ह्या अ, इलेक् अ, निवडणुकीच्या आधी आम्ही काहीतरी तुम्हाला देणार आणि ते आम्ही त्यांच्याकडून मिळवून घेणार. माझं नाव कारभारी रामहरी पटेल निगोटे. मी हडसर पोलीस पाटील आहे आणि महाराष्ट्र राज्य अ, पोलीस पाटील असोसिएशन संघटनेचा अ, राज्य समन्वयक आहे. एक अ, चार पाच मागण्या आहे आणि साहेबांना आम्ही उद्या ते निवेदनही देणार आहोत. त्यामध्ये आम्हाला अ, पोलीस पाटील अ, अनुकंपावर भरती मिळणे भरती घेणे घेण्याबाबत, पोलीस पाटलांची वयोमर्यादा वाढण्याबाबत आणि पोलीस पाटलांना अ, जे नूतनीकरण आमचा अ, दर पाच वर्षाला दहा वर्षाला होतं हे नूतनीकरण बंद व्हावं. अ, पोलीस पाटलांना एक ते वेतन श्रेणी मिळावं किंवा चतुर्थ श्रेणीत आम्हाला समाविष्ट करावं. आणि आमचा एक प्रवास भत्ता ते दोन हजार पा बारापासून आमचा प्रवास भत्त्यात वाढ झाली नाही, त्या प्रवास भत्त्यात आम्हाला एक वाढ पाहिजे की आमच्या एवढे एक चार मागण्या प्रामुख्याने आहे आणि मानधन आम्हाला महिन्या महिन्याच्या महिन्याला व्हावं ही एक आमची त्यात मागणी असणार. आणि मा- महाराष्ट्र शासनाने यावर्षी एक महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा पोलीस पाटलांना राज्यस्तरीय अ, आदर्श पोलीस पाटील किंवा पण एक राज्यपाल पुरस्कार अ, हा दिलेला आहे. आम्ही त्यांचाही या ठिकाणी गौरव ठेवलेला आहे आणि ते पोलीस पाटील सर्व या ठिकाणी येत आहे.